या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे राज्यमंत्री योगेश कदमजी, मित्राचे CEO Shri Pravin परदेशी, त्याचप्रमाणे श्री एकनाथ डवले, आपल्या QCIचे श्री जिक्षेश शहा, श्री दिलीप सिंग बैस, श्रीकर परदेशी, पूजा मिसाळ, सर्वच या ठिकाणी उपस्थित आपले अधिकारी आणि विशेषतः लिंकवर या ठिकाणी आता जो शेवटचा आकडा माझ्यापर्यंत आलेला आहे तो 23,000 आहे. 23,000 आमचे सरपंच आणि वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व त्या त्या जिल्ह्यातले अधिकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सरपंच संवाद हा QCIने तयार केलेला प्लॅटफॉर्म, जो देशभरातल्या सरपंचांचा हक्काचा प्लॅटफॉर्म आहे, आज त्याच्यावर आपण एक चांगला संवाद करतो. मला अतिशय आनंद आहे की 23,000 सरपंच आज या प्लॅटफॉर्मवर जुडलेले आहेत, या संवादात सहभागी होत आहेत आणि